दिनांक एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवर सुमारे बा बाराशे साहित्यिक पुणा ते दिल्ली असा प्रवास खास आरक्षित केलेल्या रेल्वेमधनं करणार आहेत. आणि मला सांगताना आनंद आहे की या रेल्वेमध्ये देशातलं पहिलं एक दिवसीय साहित्य संमेलन होणार आहे आणि त्या साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदाची जबाबदारी ही माझ्यावर देण्यात आलेली आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो की हे अभिनव आणि नाविन्यपूर्ण साहित्य संमेलन हे देशभरातलं पहिलंच आहे. रेल्वेतनं सुमारे बाराशे साहित्यिक प्रवास करत असताना प्रत्येक बोगीमध्ये ज्याला आम्ही किल्ल्यांची नावं दिलेली आहेत त्याच्यामध्ये कवितांचे कार्यक्रम होतील, त्या ठिकाणी वादविवाद स्पर्धा होतील, काही परिसंवाद होतील आणि हे साहित्य संमेलन हे अतिशय नाविन्यपूर्ण हे फक्त देशासाठी नाही तर जागतिक पातळीवर देखील ठरणार आहे.